नमस्कार, मी सौरभ नाईक. आपण पाहताय NDTV Marathi. डॉक्टर तुमच्या घरीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण कर्करोगाच्या भीतीचं वास्तव आणि आशेचा किरण याविषयी बोलणार आहोत आणि त्यासाठी आपल्यासोबत आहेत विशेष पाहुणे, प्रख्यात कर्करोग तज्ज्ञ डॉक्टर पुष्कर चिरमाडे. डॉक्टर, खूप खूप स्वागत आहे तुमचं आमच्या या विशेष कार्यक्रमामध्ये. चिरमाडे हे PCC cancer सेंटरचे संस्थापक आहेत. कार्यक्रम सुरू करण्याआधी त्यांची अगदी ओळख करून देतो. आपल्यासोबत एक असं व्यक्तिमत्व आहे ज्यांच्या नावानं हजारो रुग्णांच्या मनात आशेचा किरण जागा होतो. कॅन्सर हा शब्द ऐकताच आपल्या पायाखालची जमीन सरकते, पण या आजाराविरुद्धच्या लढाईत रुग्णांना आणि त्यांच्या कुटुंबियांना केवळ वैद्यकीय उपचारच नव्हेत तर मानसिक आणि भावनिक आधार देणारं एक व्यक्तिमत्व, प्रसिद्ध ऑन्कोलॉजिस्ट डॉक्टर पुष्कर चिरमाडे. डॉक्टरांची PCC cancer सेंटरचे संस्थापक म्हणून एक वेगळी ओळख आहेच आणि आपण बघतोय की डॉक्टर पुष्कर चिरमाडे हे प्रौढ आणि बालरोग ऑन्कोलॉजी क्षेत्रातील एक सुपर स्पेशालिस्ट आहेत. त्यांनी आशियातील प्रसिद्ध BJ medical college आणि अहमदाबाद civil hospital, Gujarat cancer research centre institute येथून ऑन्कोलॉजी आणि हेमेटो ऑन्कोलॉजीमध्ये DM पूर्ण केलंय. Sydney Kimmel cancer institute USA द्वारे advance certification in molecular oncology प्रोग्रामसाठी निवडलेल्या काही ऑन्कोलॉजिस्टपैकी ते एक आहेत. ते हार्वर्ड मेडिकल स्कूल USA द्वारे इम्युनो ऑन्कोलॉजी आणि प्रिसिजन ऑन्कोलॉजीमध्ये प्रमाणित तज्ज्ञ आहेत. Chemotherapy, targeted therapy, hormonal therapy आणि इम्युनोथेरपीमध्ये ते तज्ज्ञ आहेत. तर लगेचच आपण त्यांच्याशी गप्पा मारायला सुरुवात करूया. डॉक्टर, खरं तर जेव्हा तुम्ही सांगता, म्हणजे पहिला प्रश्न मी जरा सुरुवात वेगळी करतोय, जेव्हा तुम्ही एखाद्या पेशंटला किंवा त्यांच्या नातेवाईकांना सांगता की तुम्हाला कॅन्सर आहे, तो क्षण नेमका कसा असतो? कारण हे फक्त एक वाक्य नाही, जेव्हा तुम्ही समोरच्याला सांगता त्या क्षणापासनं, त्या वाक्यापासनं त्यांचं संपूर्ण जग बदलणार असतं.
बरोबर, अगदीच बरोबर आहे. कॅन्सर हा डायग्नोसिस किंवा निदान ही सोपी गोष्ट नसते एखाद्या व्यक्तीसाठी किंवा एखाद्या कुटुंबासाठी. तो एक मोठा आणि धक्कादायक क्षण असतो. As a doctor I always try की माझे जे काही पेशंट्स असतील त्यांना त्यांची मानसिकता आणि त्यांच्यावर आलेलं जे दडपण आहे ते समजून त्यांना कसं आपण काउन्सिल करता यावं आणि कुटुंबियांना त्यांना नुसतं उपचार किंवा निदानाची गरज नसते तर एक सहानुभूतीची आणि योग्य दिशेची गरज असते. तर कॅन्सर हा नक्कीच बरा होण्यासारखा आजार आहे हे त्यांना एक पटवून देण्याची आपल्याला गरज असते, त्यांच्यामध्ये कॉन्फिडन्स बिल्ड करण्याची गरज असते आणि कुटुंबियांना, कारण कॅन्सर हा एका व्यक्तीचा आजार नसून हा एका कुटुंबाचा आजार आहे, तर त्यांनाही एक धीर देऊन मग सोबत आपण या जर्नीमध्ये सुरुवात करतोय हे त्यांना एक कॉन्फिडन्स दिला तर मोस्टली बरेच पेशंट्स एक पॉझिटिव्ह ॲटिट्यूडनी ट्रीटमेंटला सुरुवात करतात आणि नक्कीच त्यांचं यश हे पॉझिटिव्ह ॲटिट्यूडमुळे जास्त चांगलं येतं असं आम्ही बघितलेलं आहे.
निश्चितच. आणि तुमच्या बोलण्यात बऱ्याचदा मी कॉन्फिडन्स हा शब्द बघितला, म्हणजे विश्वास हा अतिशय महत्वाचा असतो, कारण लोकांना जेव्हा हे सांगितलं जातं तेव्हा एक बऱ्यापैकी समीकरण झालेलं आहे, म्हणजे कॅन्सर म्हणजे मृत्यू हे समीकरण तयार झालेलं असताना लोकांमध्ये तो विश्वास नेमका कसा तुम्ही उत्पन्न करता किंवा त्यांना कसं तयार करता उपचारांसाठी?
एक्झॅक्टली, बरोबर. सो कॅन्सरबद्दल आपल्या मनामध्ये ही संकल्पना असते की कॅन्सर म्हणजे गेम ओव्हर किंवा कॅन्सर म्हणजे आता अंत आलेला आहे, तर असं बिलकुल नाही आहे.
ओके.
70 ते 80% कॅन्सर हे संपूर्णपणे बरे होऊ शकतात आणि त्याच्यासाठी गरज असते योग्य मार्गदर्शनाची आणि वेळेत उपचार सुरू होण्याची. अर्ली डिटेक्शन म्हणजे लवकरात लवकर कॅन्सर समजा डिटेक्ट झाला तर तो आपण संपूर्णपणे बरा करू शकतो. कॅन्सर दुसरं जे कॉन्फिडन्स आपण म्हटलं तर कॅन्सरला सामोरं जाताना डेफिनेटली एक भीती असते आणि कॉन्फिडन्स इन्स्टिल हा आता जसं वैज्ञान किंवा विज्ञान पुढे पुढे जात चाललेलं आहे, आपल्याकडे बरेचसे असे उपचार पद्धती निर्माण झालेले आहेत की ज्यामध्ये कॅन्सर हे इम्युनोथेरपी, टार्गेटेड थेरपी या रिसेंट ॲडव्हान्सेसमुळे आपल्याला चांगले रिझल्ट दिसत आहेत. उदाहरणार्थ स्टेज 4चा लंग कॅन्सर जो आधी एक 5 वर्षाआधी समजा आम्ही ट्रीटमेंट करत होतो तर साधारण त्याची जी एक्सपेक्टेड लाईफस्पॅन होती ती एक 1 year to 1.5 years होती. पण आता टार्गेट थेरपी आणि इम्युनोथेरपी अशा उपचार पद्धतींमुळे हेच पेशंट 3 वर्ष, 5 वर्ष, अगदी 7-7 वर्ष आमचे स्वतःचे पेशंट आता पार पाडतायत आणि हे it's miraculous actually if you have to say.
Okay. आणि म्हणजे आता तुम्ही जसा उल्लेख केलात की नेहमी आपण कॅन्सरबद्दल बोलताना रुग्णांच्या त्रासाबद्दल बोलतोच, पण रुग्णांसोबतच कुटुंबियांसाठी सुद्धा ते एक मोठं आव्हान असतं. म्हणजे ज्या क्षणापासनं ते कळतं किंवा त्याचे उपचार सुरू होतात तेव्हापासनं घरातली सगळी परिस्थिती बदलते. मानसिकतेवर तर परिणाम होतोच, आर्थिक गोष्टींवर परिणाम होतो. अगदी मुलांच्या शाळांच्या खर्चापासनं, रोजच्या खर्चापासनं फार छोटे छोटे घटक आहेत.
बरोबर.
ह्या सगळ्या सायलेंट गोष्टींना तुम्ही कशा पद्धतीने ट्रीट करता किंवा त्या कुटुंबियांना काय सल्ला देता अशा वेळेला?
नाही, अगदी बरोबर प्रश्न आहे. कॅन्सर जसं आपण म्हटलं एका व्यक्तीचा आजार नसून कुटुंबाचा आहे. त्यामध्ये फायनान्शियल टॉक्सिसिटी म्हणजे एक आर्थिकरित्या पेशंटला बर्डन होतं. म्हणजे अगदीच जसं तू म्हणालास की शाळेच्या खर्चापासून बऱ्याच ठिकाणी आपल्याला कॉम्प्रोमाइज करावा लागतो.
करेक्ट.
पण मग ह्यामधून वाट कशी, त्यांना वाटचाल कशी करून द्यायची किंवा त्यांना नॅव्हिगेट कसं करायचं, हा एक डॉक्टर किंवा ऑन्कोलॉजिस्टची ॲडिशनल स्किल पॉवर अशी मी म्हणू शकतो. तर आपलं जे PCC cancer centre आहे, doctor Pushpak Chirmade cancer centre आहे, तर इथे आमची एक फाउंडेशन आहे ऑन्करेज फाउंडेशन म्हणून, तर तिथेही आम्ही पेशंट्सला फायनान्शियली हेल्प करतो. आपण व्हेरियस NGOs किंवा मदत करणाऱ्या संस्थांशी आपला टायअप आहे, जिथून आपण आर्थिकरित्या जे गरजू पेशंट असतात त्यांना मदत करण्याचे त्यांचे जे काही कॉर्डिनेशन असतं ते करून देतो.
ओके.
आपल्या इथे मेडिकल सोशल वर्कर आहेत दुसरं, जी मानसिकता सांभाळण्यासाठी आपल्याकडे काउन्सिलर्स आहेत, जे स्पेसिफिकली त्या दृष्टीने नुसतं पेशंटचं नव्हे तर पूर्ण फॅमिलीचं काउन्सिलिंग करतात. आणि ह्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या असतात ह्या इन the end outcome किंवा जो रिझल्ट आहे त्याला बऱ्याच प्रकारे इन्फ्लुएन्स करतात. बऱ्याच वेळेस जेव्हा आम्ही प्रॅक्टिस सुरू केलेली, ऑलमोस्ट आता 8-10 वर्ष झाली, तेव्हा इनिशियली समजा एखाद्या पेशंटला 6 सायकल किंवा 8 सायकल किमोच्या घ्यायच्या असायच्या, पण ते 3-4 सायकल्स नंतर because of this burdens they used to discontinue. मग त्याच्यामध्ये आपण कसे हे बॅरियर्स ओव्हरकम करू शकतो? त्यामुळे आपल्या सेंटरचा जो मोटो आहे कॅन्सर केअर विदाऊट बॅरियर्स, म्हणजे बॅरियर्स ओळखून त्याला आपण कसं हे करू शकतो, त्याच्या पुढे कसं जाऊ शकतो, तर त्यावरती आमचा नेहमी फोकस असतो.
ओके, म्हणजे मला तेच तुम्हाला विचारायचं होतं, माझ्या डोक्यात हा प्रश्न होताच की आर्थिक बाबींचा अनायासे तुम्ही उल्लेख केलेलाच आहे. मी जितपत ऐकलं किंवा आपण जनरली ऐकतो की ह्याचे उपचार फार खर्चिक असतात आणि त्यामुळे बरेच जण एकतर ते करतच नाहीत कारण एवढा खर्च परवडणार नाही, किंवा मग अर्ध्यावर सोडतात.
बरोबर,
तर मग अशा वेळेला तुम्ही काय करता?
सो अशा वेळेस बऱ्याच वेळेस आपण आपल्या सेंटरमधूनही सवलती देतो पेशंट्सला.
ओके.
एखाद्या मोठ्या हॉस्पिटलच्या तुलनेमध्ये आपली जी कॉस्ट असते ट्रीटमेंटची ही अगदी 40 ते 50% कमी आहे आणि कुठेही क्वालिटी कॉम्प्रोमाइज न करता आपण ही ट्रीटमेंट करत असतो.
ओ. ओके.
दुसरी गोष्ट, जसं मी म्हटलं, NGOs आणि ज्या सामाजिक संस्था आहेत तिथून आणि सरकारमधनं जे काही ग्रँट्स वगैरे प्रोव्हाइड होतात अशा पेशंटसाठी, त्यांनाही ते आपण व्यवस्थित वेळच्या वेळी मार्गदर्शन करून त्यांना उपलब्ध होतील ह्याची आपण काळजी घेतो.
हम्म. हम्म.
तिसरं म्हणजे ही जी ट्रीटमेंट आहे ही एक दिवसाची किंवा 2 दिवसाची नसते, ही it's a long term treatment.
बरोबर.
आणि त्यामध्ये त्यांना वेळच्या वेळी हे त्यांचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते समजून त्यांच्याशी इंटरॅक्ट करून, एखाद्याला फायनान्शियल नसेल पण सोशल सपोर्ट नसतो, एक वृद्ध कपल आहेत तर त्यांना मुलं अमेरिकेला गेलेत वगैरे, असा हे वेगवेगळे प्रश्न प्रत्येक प्रत्येक पेशंटचे हे वेगळे प्रश्न असतात.
येतात.
तर त्यांना जाणून त्यांना आता बरेचसे पेशंट आमच्याकडे मुंबईच्या बाहेरून येतात, तर मुंबईच्या बाहेरनं आलेल्या पेशंटचा खर्च इथे राहण्याचाच ट्रीटमेंट एवढाच होतो.
ओके. हो.
तर मग त्याच्यासाठी आम्ही एक आमचेच पेशंट आहेत त्यांनी काही आम्हाला रूम्स दिलेल्या आहेत की जिथे त्यांना अकोमोडेटही करता येतं.
अरे वा.
So all these things are small small things that will make a big difference. This is what we believe.
नाही, म्हणजे अगदी बारीक बारीक छोट्या छोट्या गोष्टींचा तुम्ही विचार केला, हे फार महत्वाचं आहे. आणि त्यात बऱ्याचदा असं होतं की निदान केल्यानंतर, एका डॉक्टरांनी निदान केल्यानंतर तरीही मनात कुठेतरी शंका असते लोकांच्या, त्यामुळे होतं असं की आपण सेकंड ओपिनियन घेऊया का, असं बऱ्याचदा लोकांच्या मनात येतं. पण त्याही बाबतीत थोडा डाऊट असतो की लोक म्हणतात सेकंड ओपिनियन जर आपण घेतलं तर आपण ज्यांच्याकडे निदान केले ते डॉक्टर नाराज होतील. तर अशा वेळेला काय सल्ला असतो तुमचा?
नाही, बरोबर आहे. सेकंड ओपिनियन हे एक एखाद्या पेशंटची राईट आहे असं मी म्हणतो.
ओके.
ठीक आहे, तो त्याचा हक्क आहे. सेकंड ओपिनियन बेसिकली घेण्यामध्ये पेशंटची एक हे असते की आपली जी ट्रीटमेंट चालली आहे ही व्यवस्थितरित्या चालली आहे का, त्याच्यामध्ये आपण ॲडिशनल काही करू शकतो का, आणि त्या कुतूहलापैकी तो सेकंड ओपिनियन घेत असतो.
तर this is a right. I always encourage की बाबा तुम्ही घ्या सेकंड ओपिनियन. त्यामुळे समजा तुमचा कॉन्फिडन्स वाढत असेल तर definitely it helps the treatment also. तो एक अजून पॉझिटिव्ह ॲटिट्यूड त्याच्यामध्ये रिइन्फोर्स होतो की जेणेकरून त्याची ट्रीटमेंट तो व्यवस्थितरित्या कंप्लीट करतो. दुसरं की आता जी काही पद्धती आपण फॉलो करतो त्याला म्हणतो आम्ही एव्हिडन्स बेस्ड मेडिसिन.
ओके.
आपल्या ज्या कोर व्हॅल्यू प्रिन्सिपल्स आहेत, ज्या आपल्या सेंटर PCC cancer सेंटरच्या आहेत, evidence, empathy and ethics.
Okay.
So evidence हा त्याच्यात मोठा कोर व्हॅल्यू प्रिन्सिपल आहे. एव्हिडन्स म्हणजे की इंटरनॅशनल गाईडलाईन्सच्या अनुषंगाने जी काही ट्रीटमेंट योग्य आहे त्या पेशंटसाठी ती त्याला प्रोव्हाइड करण्यात यावी, ॲटलिस्ट ती डिस्कस तरी त्याच्यासोबत करायलाच पाहिजे. मग नंतर पेशंट त्याला ऑप्ट करतोय नाही करत ह्या वेगळ्या गोष्ट, पण त्याला ते माहिती असायला पाहिजे.
ओके. बरोबर.
त्यामुळे दर पेशंटला ही माहिती आणि ही इन्फॉर्मेशन मिळावी याच्यावरती आमचा फोकस असतो. त्यामुळे सेकंड ओपिनियन घेतल्यानंतरही त्याला वेगळी इन्फॉर्मेशन मिळणं हे रेअरिटी आहे, म्हणजे it's because we are following international guidelines.
Correct. Okay.
So definitely all patient should, I encourage की you take second opinion and it is also helpful for you to build your confidence that your treatment is in the right direction.
Correct, correct, correct. पण एवढं सगळं होऊन सुद्धा, कारण तुम्हाला माहिती आहे की हल्ली सोशल मीडियाचा जमाना आहे, म्हणजे एकीकडे आपण डॉक्टरांना विचारलं, सेकंड ओपिनियन घेतलं, सगळं केलं, तरी सोशल मीडियाचा जमाना आहे. सोशल मीडियावर आपण जे बोलतो ते सातत्याने येत असतं आपल्या समोर. आणि मग अशा वेळेला होतं की मोबाईलवर बऱ्याचदा असे व्हिडिओज येतात, रील्स येतात की हा चमत्कारिक रस प्या तर कॅन्सर बरा होईल, किंवा असं काहीतरी हे मिश्रण करून बघा हे बरं होईल. तर ह्याचा तुम्हाला काही म्हणजे काय हे उपाय आहेत, अपाय आहेत, नेमकं काय, ह्या सगळ्याबद्दल काय सांगाल?
नाही, अगदी अगदी बरोबर. इन्फॉर्मेशन एजमध्ये हा एक मोठा किंवा एक धोकादायक ट्रेंड आपण बघतोय, कारण इन्फॉर्मेशन ही आहे ती फ्री आहे, पण इन्फॉर्मेशन आणि एव्हिडन्स ह्याच्यामध्ये डिफरन्स आहे.
खरंच आहे. हो.
ठीक आहे, एखादा मेसेज आला किंवा ह्याने हे होतंय, पण त्याच्या पाठी संशोधन झालेलं आहे का, तो एव्हिडन्स बेस्ड आहे का?
हम्म.
एव्हिडन्स याचा अर्थ काय की तो ट्रायल्समध्ये किंवा वेगवेगळ्या पेशंट्समध्ये त्याची उपचार पद्धती ही प्रूव्ह झालेली आहे का की ही बेनिफिट करते. तर अशा प्रकारच्या ज्या ट्रीटमेंट्स आहेत जेव्हा ते एव्हिडन्सने बॅक्ड असतात तेव्हाच त्या इंटरनॅशनल गाईडलाईन्समध्ये येतात, नॅशनल गाईडलाईन्समध्ये येतात आणि मगच आम्हाला परमिशन असते की आपण त्या यूज कराव्या पेशंट्समध्ये, कारण तो डेटा किंवा तो एक एव्हिडन्स बॅक्ड डेटा आहे.
हम्म.
बऱ्याचशा ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या not evidence backed असतात, म्हणजे त्यांच्यावरती खूप रिसर्च झालेला नसतो किंवा जो रिसर्च असतो तो खूप प्राथमिक लेवलमध्ये असतो, म्हणजे अगदी 30 पेशंट, 50 पेशंट.
बरोबर. हम्म हम्म.
नॉर्मली असा रिसर्च असतो तो 5,000, 6,000, 10,000 पेशंट्समध्ये हा प्रूव्ह झालेला पाहिजे असतो. तर डेफिनेटली समजा आता इन्फॉर्मेशन जशी स्वाभाविक किंवा सरळरित्या आपल्याला मिळते तसं तुम्ही त्या ट्रीटमेंटचे रिसर्च झालेला आहे का हेही तुम्ही फाइंड आउट करू शकतात. ऑब्व्हियसली आता AIचा आपला एज आहे, so a simple question can answer your queries.
हो हो.
ठीक आहे.
Correct, correct.
आणि दुसरं आहे की एक डॉक्टरांवरती ट्रस्ट, म्हणजे तो असण्याशिवाय ह्या वाटचालीला आपण एक सुरुवात करू शकत नाही.
हम्म. करू शकत नाही.
दुसरं म्हणजे एक उदाहरण द्यायचं झालं तर एक गोष्ट सांगतो.
असेच एक म्हणजे अल्टरनेटिव्ह मेडिसिन्स मध्ये खूप नामांकित नाव, त्यांच्या आईंची ट्रीटमेंट आम्ही केली. असं म्हणजे ही एक गोष्ट आहे की बऱ्याचशा वेळेस जी प्रूव्हन मेथड्स आहेत त्याने रिझल्ट्स येतात हे माहिती असताना आपण त्याच मेथड्सला ट्रस्ट करणं खूप गरजेचं आहे.
ओ. <laughs> हम्म. गरजेचं आहे.
ह्याच्यामध्ये मी हेही सांगेन की बऱ्याच वेळेस हे जे अल्टरनेटिव्ह वेज आहेत ह्याच्यामध्ये आपण योगा, प्राणायाम, आणि मी उत्स्फूर्तपणे सांगेन की सगळ्या पेशंट्सनी ह्या ज्या कॉम्प्लिमेंटरी थेरपीज आहेत त्या डेफिनेटली कराव्यात.
हम्म.
ह्यांनी तुमची हेल्थ म्हणजे एक चांगला आहार, योगा, प्राणायाम ह्यांचं जे एक बेनिफिट आहे ते डेफिनेटली तुम्हाला मिळेल, पण that is not an alternative for the necessary treatment.
हम्म.
ते तुम्ही बदलू नाही शकत, त्याला ते पूरक असतात.
हम्म. बरोबर. आणि म्हणजे मगाशी बोलताना तुमच्या बोलण्यामध्ये तीन मूल्य आली, एथिक्स, एव्हिडन्स आणि एम्पथी, राईट?
राईट,
सो ह्या तीन मूल्यांचं नेमकं रुग्णांच्या आरोग्यावर आणि तुमच्या एकूणच या कार्यपद्धतीवर कशा पद्धतीनं परिणाम होतो?
चालेल. सो बेसिकली ह्या एक उदाहरण देऊन सांगतो. सो एक पेशंट होते जे आउट ऑफ मुंबई होते, कोल्हापूरचे होते आणि यंग होता तो मुलगा, एक साधारण 38-39 एज होतं आणि ओरल कॅव्हिटी, तंबाखू सेवनामुळे ओरल कॅव्हिटी कॅन्सर होतो, बरोबर आहे.
हम्म. ओके. हम्म.
तर I will take this opportunity, तंबाखू सेवन प्लीज करू नका. सो हा रुग्ण होता आणि अनफॉर्च्युनेटली जेव्हा डिटेक्ट झाला तेव्हाच तो स्टेज 4मध्ये होता, राईट.
ओ.
आता हे पेशंट वर्ड ऑफ माउथनी त्यांचे रिलेटिव्हची ट्रीटमेंट आम्ही केलेली, तर ते ओपिनियनसाठी आलेले.
हम्म. हम्म.
तर बेसिकली एव्हिडन्स म्हणजे आता स्टेज 4च्या रुग्णाला ओरल कॅव्हिटी कॅन्सरसाठी काय उपचार आपल्याकडे अवेलेबल आहेत ह्याचं एक सखोल डिस्कशन त्या पेशंटसोबत आपण केलं, राईट.
ओके. ओके.
त्याला आउटकम्स म्हणजे आपण काय एम करतोय. बऱ्याच वेळेस पेशंट्स किंवा रिलेटिव्सच्या मनामध्ये असतं की सर हा पूर्णपणे बरा होईल का, पण मग त्यावेळेस आजाराची जी काही हे आहे, पोझिशन आहे किंवा स्टेज आहे, त्यावरती त्यांना रिअलिस्टिक गोल देणे की हा आजार स्टेज 4मध्ये असल्यामुळे पूर्ण बरा नाही होऊ शकत, पण maybe we can control it for a very long time, right.
हम्म. Okay.
त्यानंतर एव्हिडन्समध्ये जसं आता ओरल कॅव्हिटी कॅन्सरसाठी इम्युनोथेरपी आणि टार्गेट थेरपी ह्याचे खूप चांगले रिझल्ट्स आम्हाला दिसतात, तर त्याचा आम्ही त्याच्या बायोप्सीवरती चेकिंग केलं आणि लकीली तो त्याच्यासाठी पॉझिटिव्ह ठरला, म्हणजे he was a eligible candidate to take immunotherapy and target therapy.
ओके. हम्म. oh. अरे वा.
मग त्यानंतर एम्पथी, म्हणजे एम्पथी म्हणजे आता 30-40 इयर्सचा माणूस हा is the primary bread winner of your family, right?
हो. Correct.
He is the one who is earning. आता त्यालाच समजा हे झालं तर डेफिनेटली फायनान्शियल टॉक्सिसिटी होते. दुसरं की तो लांबून आलेला आहे, तर आम्ही त्याच्यासाठी राहण्याची अरेंजमेंट केली, 3 महिन्यासाठी त्याला राहण्याची इथे सोय केली. त्यानंतर त्याला आमच्या NGOतर्फे आणि ज्या बाकीच्या संस्था आहेत त्याच्यामधनं त्याला ग्रँट्स प्रोव्हाइड केले आणि ट्रीटमेंटला सुरुवात केली.
हम्म.
So that is your empathy.
okay.
आणि एथिक्स. एथिक्स म्हणजे काय की कुठेही नॉन प्रूव्हन ट्रीटमेंट न वापरणे किंवा एखाद्या व्यक्तीला म्हणजे गरज आहे तेवढ्याच टेस्ट आणि ह्या दृष्टीने समजा आपण पेशंटला हे केलं तर luckily I will be very happy की हा जो रुग्ण आहे हा आताही खूप छान करतोय. आता त्याचा स्कॅन झाला मागच्या आठवड्यामध्ये आणि त्या पेशंटचे स्कॅनमध्ये ऑलमोस्ट 80% आजार कमी झालेला आहे.
ओके. अरे वा.
सो म्हणजे ह्या प्रत्येक पेशंटला समजा आपण ह्या तीन प्रिन्सिपल्सवरती बघितलं तर त्यांची कॅन्सर ट्रीटमेंट नुसती एक ट्रीटमेंट नसून त्यांच्या आयुष्यातली एक जर्नी आहे हे आपल्याला दिसतं. त्यामुळे छोट्या छोट्या पैलूंवरती समजा आपण लक्ष दिलं तर पेशंटचं सॅटिस्फॅक्शन आणि त्यांच्या रिझल्ट्समध्ये खूप चांगले परिणाम दिसून येऊ शकतात.
बरं, मी असं ऐकलंय की म्हणजे काही कॅन्सर जे असतात ते अनुवंशिक असतात, तर ते खरं आहे का? की म्हणजे समजा घरात एखाद्याला झाला तर त्यांच्या पुढच्या पिढीला होतो का? आणि जर असं असेल तर मग त्या घरातल्यांनी किंवा त्या सगळ्यांनी नेमकी काय काळजी घ्यावी?
बरोबर. 100 कॅन्सरचे रुग्ण असतील तर 5 ते 10 रुग्ण म्हणजे किंवा ते कॅन्सर्स असतात ते अनुवंशिक असू शकतात.
ओके.
आता ह्यामध्ये विशेषतः ब्रेस्ट कॅन्सर, ओव्हेरियन कॅन्सर हे अनुवंशिक कॅन्सर्समध्ये टॉपमोस्ट आपण म्हणू शकतो. ह्या पेशंट्समध्ये नॉर्मली आपल्या फॅमिलीमध्ये समजा दोन जवळचे रुग्ण असतील, म्हणजे आई, मावशी, आजी वगैरे, तर दोन पेशंट्स समजा असतील, त्याला आम्ही म्हणतो सिग्निफिकंट फॅमिली हिस्ट्री. आणि अशा पेशंट्सनी डेफिनेटली ऑन्कोलॉजिस्टचा सल्ला घ्यावा.
ओके.
आपल्या सेंटरला आमच्याकडे इन हाऊस जेनेटिक काउन्सिलरही आहेत, जे ही पूर्ण हिस्ट्री मॅप करून तुमची रिस्क किती आहे कॅन्सर डेव्हलप होण्याची हे सांगू शकतात आणि त्यानुसार मग आम्ही टेस्टिंगला सुरुवात करतो.
बरं.
कधीही नॉर्मल व्यक्तीने जेनेटिक टेस्टिंग करायची नसते. नेहमी पेशंट किंवा ज्याला आधी आजार झालेला आहे त्यानेच ही टेस्ट करायची असते, कारण नॉर्मल व्यक्ती कोणाचाही जीन पूल परफेक्ट नसतो आणि काही नॉन स्पेसिफिक डिटेक्ट झालं तर अँझायटी, चिंता ही खूप निर्माण होते.
हो. हो.
ज्या व्यक्तीला आजार झालेला आहे त्यांच्यामध्ये ही टेस्ट आधी केली जाते, त्यामध्ये ती पॉझिटिव्ह आली तर मग बाकीच्यांमध्ये तेवढ्याच म्युटेशनसाठी आम्ही चेकअप करतो. आणि अशा प्रकारे ही एक प्रॉपर पद्धतशीर टेक्निक आहे, जेनेटिक अनालिसिस आपण म्हणतो त्याला, ज्यामध्ये आपल्याला कळतं की अनुवंशिक आहे का हा आजार.
ओके. आणि बऱ्याचदा असं होतं की उपचारानंतर रुग्ण बरा होईल, पण शारीरिकदृष्ट्या जरी तो बरा झाला असला किंवा त्याच्यात प्रगती होत असली तरी भावनिकदृष्ट्या असेल, मानसिकदृष्ट्या असेल, तो कायम खचलेला राहतो किंवा त्याला मग कदाचित भीती वाटू शकते की पुन्हा एकदा कॅन्सर होईल का?
बरोबर
सो अशा वेळेला मग नेमकं त्याची क्वालिटी ऑफ लाईफ काय असते, त्याने कशा पद्धतीनं जगावं, काय तुम्ही सल्ला द्याल?
बरोबर, खरं. सो रिकरन्स डेफिनेटली कॅन्सरमध्ये अजूनही आपण एवढे प्रगत झालेलो नाहीत की पूर्णपणे आपण तो टाळू शकतो. त्यामध्ये एक सर्वेलन्स म्हणून येतं. सर्वेलन्स म्हणजे वेळच्या वेळी तुमची ट्रीटमेंट झालेली आहे, तुमचे स्कॅन्स जरी बरोबर आलेले आहेत तर वेळच्या वेळी तुम्ही चेकअप करत राहा. नॉर्मली पहिले 3 वर्ष फार महत्त्वाचे असतात, तर त्यामध्ये आम्ही एक प्रॉपर 2 महिन्यांनी किंवा 3 महिन्यांनी पेशंट्सला बोलवतो, त्यांच्यासोबत इंटरॅक्ट करून टेस्ट करून घेतो की तुमचा आजार येण्याची शक्यता किती आहे, ही पेशंटला सांगण्यात येते.
ओके.
आता जसं जसं विज्ञान पुढे होत चाललेलं आहे तर सर्क्युलेटिंग ट्युमर सेल्स म्हणजे आपल्या रक्तामध्ये काही पेशी कॅन्सरच्या आढळत आहेत का, हाही संकल्पना डेव्हलप होते. म्हणजे एखाद्या पेशंटचा समजा कोलॉन कॅन्सर किंवा मोठ्या आतड्यांच्या कॅन्सरचा रुग्ण आहे, त्याची ट्रीटमेंट झालेली आहे, आता तो सर्वेलन्सवरती आहे, म्हणजे आता फॉलोअप करतोय. त्यामध्ये आपण त्याची ब्लड चेकअप करून त्याच्या ब्लडमध्ये फिरणारे ट्युमरचे सेल्स दिसत आहेत का, एवढ्या मॉलिक्युलर बेसिसवरती आपण चेकअप करत असतो.
ओ
आणि ह्या आत्ताच्या एराला आपण म्हणतो एरा ऑफ प्रिसिजन ऑन्कोलॉजी.
ओके.
म्हणजे प्रत्येक पेशंटला ओळखून किंवा त्याच्या आजाराला ओळखून विशिष्ट त्याला लागणारी ट्रीटमेंट देण्यात यावी ह्याच्यावरती फोकस असतो.
हम्म हम्म
रादर दॅन की बाबा हा लंग कॅन्सर आहे तर सगळ्यांना सेमच ट्रीटमेंट द्यावी असं नाही, तर प्रत्येकाचा आजार ओळखून त्या पेशंटची टॉलरन्स ओळखून त्याला काही त्रास आहे का, त्याला डायबेटीज, हार्ट डिसीज वगैरे हे सगळं आपण अनालाइज करून मग जी ट्रीटमेंट देतो त्याला प्रिसिजन ऑन्कोलॉजी म्हणतात.
हम्म. ओके. आणि अगदी शेवटचा प्रश्न, कारण आपण कार्यक्रमाच्या शेवटाकडे आहोत. जे रुग्ण किंवा जे कुटुंबीय हा सगळा कार्यक्रम बघतायत, त्यांना नेमकं तुम्ही काय संदेश द्याल?
कॅन्सर हा जो रोग आहे हा फुल स्टॉप नाही, हा एक स्वल्पविराम आहे. It's just a comma in your life, so take it in your stride. तीन महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला करायला पाहिजे. एक, तंबाखू आणि मद्यपान म्हणजे अल्कोहोल कन्झम्पशन हे बिलकुल टाळायला पाहिजे. दुसरं, adopt a healthy lifestyle. At least आठवड्यातनं 3 दिवस तुम्ही थोडा व्यायाम करा, बॅलन्स्ड डाएट खा आणि समजा तुम्हाला सिमटम्स असले तर early detection is the key. तुमच्या डॉक्टरांना लगेच संपर्क करा. स्क्रीनिंग तपासण्या असतात जसं मॅमोग्राफी, पॅप्समियर, ह्या तपासण्या वेळच्या वेळी करूनच घ्यायला पाहिजे, एस्पेशली लेडीजमध्ये after the age of 40.
Okay.
So screening तपासण्या करायला पाहिजे आणि योग्य वेळी योग्य ट्रीटमेंट आणि योग्य मार्गदर्शन ह्यावर भर असायला पाहिजे. इन्फॉर्मेशन ओव्हरलोडमध्ये आपण एखादा मेसेज वाचून आपली ट्रीटमेंट थांबवू नये. डॉक्टरांशी डिस्कस करावं की ह्याचा किती फायदा होतोय, किती नुकसान होऊ शकतं आणि त्यानंतरच डिसिजन घ्यावे.
निश्चितच. आणि अजून एक मला शेवटी फक्त विचारायचं आहे, कारण इतक्या आपण गप्पा मारल्यात, पण तुमच्या ॲज अ डॉक्टर म्हणून ह्या सगळ्या प्रवासातला एखादा अविस्मरणीय अनुभव किंवा क्षण पटकन आम्हाला सांगाल?
ओके, सो एक डिस्टिंक्टली मला आत्ता आठवतंय ते एक आम्ही पिडियाट्रिक केसेस पण बघतो आणि लहान मुलांचं जे कॅन्सर असतो हा खूपच सेन्सिटिव्ह इश्यू आहे. तर एक चिमुरडी होती, तिला ALL होता.
ओके. बरं.
ALL is blood cancer आणि लहान मुलांमध्ये कॉमनली असतो.
ओ.
तिची ट्रीटमेंट व्यवस्थित झाली आणि ट्रीटमेंटमध्ये केस जातात हे एक आहे.
हम्म.
तर जेव्हा ट्रीटमेंट झाली आणि तिचं सगळं रिपोर्ट्स वगैरे छान आले तर ती एक चित्र घेऊन आलेली. त्याच्यामध्ये तिने स्वतःला असं डिपिक्ट करणारी एक मुलगी काढलेली, तिथे लांब केस होते आणि एक डॉक्टर काढलेले आणि तिथे लिहिलेलं डॉक्टर माय सुपर हिरो.
ओ. ओ, क्या बात है.
आणि तो आजही ते फोटो मी ठेवलेला आहे फ्रेम करून.
ठेवलाय.
आणि असे छोटे छोटे अनुभव खूप येत असतात आणि पेशंट्सच्या जर्नीमधनं जेव्हा आम्ही जातो तेव्हा ती एक मेंटली टॅक्सिंग जर्नी पण असते, पण ही हायली रिवॉर्डिंग असते, राईट.
क्या बात है. क्या बात है, क्या बात है.
आणि जसं आता ट्रीटमेंट आणि विज्ञान पुढे जात आहे, संशोधन होतंय, कॅन्सरमध्ये कॅन्सरचा नंबर वाढतोय, पण उपचार पद्धतीही वाढत आहेत.
वाढ.
त्यामुळे आशेचा किरणही आपल्याला खूप, म्हणजे बरेचसे पेशंट बरे होतानाही दिसत आहेत किंवा लॉंग टर्म कंट्रोल जे आपण म्हणतो तेही अचीव्ह होत आहे. So I think definitely we are fighting the disease very hard as a community.
okay.
We need awareness and we need resources.
Okay, म्हणजे आणि तुम्ही जे उदाहरण दिले ते अतिशय गोड होतं आणि ज्या एकूणच आपल्या गप्पा झाल्या त्यानुसार कॅन्सर हा पूर्ण विराम नाही तर एक स्वल्पविराम आहे. हा खूपच सुंदर आणि आश्वासक विचार डॉक्टरांनी दिलाय. आज डॉक्टरांनी कॅन्सरबद्दलची भीती कमी करून योग्य माहिती आणि सगळ्यांनाच प्रचंड आशा दिली आहे. डॉक्टर पुष्कर चिरमाडे, तुम्ही तुमचा अमूल्य वेळ काढून इथे आलात आणि आम्हा सगळ्यांना छान मार्गदर्शन केलं, सगळ्या प्रेक्षकांना मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
Thank you, thank you, thank you Saurabh, thank you, thank you.
आणि तुम्ही सुद्धा पाहत राहा डॉक्टर तु्मच्या घरी.